मुंबई नाका, इंद्रनगर आणि गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतून चोरी गेलेल्या 4 मोटरसायकलसह संशयित मुंबई नाका नाशिक शहर गुन्हे शाखेच्या ताब्यात. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गस्त घालत असताना पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नंदिनी नदी किनारी सापळा रचून सोयल उर्फ बाबू पप्पू अन्सारी यास ताब्यात घेत चौकशी केली असता बाबू अन्सारीकडून 4 मोटरसायकली हस्तगत करून मुंबई नाका, इंद्रनगर आणि गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील 4 मोटरसायकलच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी माहिती दिली.
आज दुपारनंतर DB पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की भारतनगरमध्ये एक इसम 2 चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी घेऊन येत आहे. त्या अनुषंगाने आमच्या DBचे PSI Shaikh आणि DBचे ASI सोनार त्यांच्या पथकासह भारतनगर येथे पोहोचले आणि सदर आरोपीला 2 गाड्यासह ताब्यात घेतलं. त्यांनी अजून 2 गाड्याची आपल्याला कबुली दिली. अशा त्याच्याकडून 4 मोटरसायकल आपण रिकव्हर केलेले आहेत.
किती गुन्हेगारांचं?
सध्या ते एकच आरोपी आहे. त्याच्याकडून आपल्या मुंबई नाका पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे ओपन झालेले आहेत आणि एक गुन्हा गंगापूरचा आहे आणि एक गुन्हा इंदिरानगरचा आहे. असे 4 मोटरसायकल आपण त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत.
आरोपी रेकॉर्डवरचा आहे का?
आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. सोहेल उर्फ बब्बू पप्पू अन्सारी हा भारतनगरचाच राहणारा आहे आणि तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. हा सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त सर तसेच आमचे झोन 1चे पोलीस उपायुक्त सर, सहाय्यक पोलीस आयुक्त धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्या DB पथकाने केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मनोज कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक निसार शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, पोलीस शिपाई गणेश बोरनारे, नवनाथ उगले आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।